हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या कोड सगळ्या ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आता म्हणजे संध्याकाळची वेळ आहे आणि मी वरती आलेली आहे, म्हणजे बेडरूममधनं वरती. तर फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर ना मी करत होते चहा. तर सगळ्यात आधी चहाच करत होते, कारण कसं चहा पिल्यानंतर मस्त फ्रेश वाटतं आणि दुसऱ्या कामाला अशी छान सुरुवात करता येते. चहा पिल्याशिवाय काही सुरुवात होत नाही कामांची. आणि संध्याकाळची पण बरीचशी कामं असतात, म्हणजे रोजचं संध्याकाळचं रुटीन थोडं वेगवेगळं म्हणजे असतं तसं, पण कामं वेगवेगळी असतात, थोडीफार काही दुसरी कामं ॲड झालेली असतात, ते असं करून घेत असतो आपण. असं सेमच रुटीन राहतं असं नाही, पण फक्त म्हणजे जे आपलं कामाचं टायमिंग असतो ना तो सेम असतो की एवढ्या एवढ्या टायमात बाबाला बाबा आपल्याला एवढं करायचं आहे, पण मग कामं एक्स्ट्राचे ॲड झालेत तर मग इकडं तिकडं टाईम होतोच. तर इथं केक होता, पुतणीचा बर्थडे होता, तर त्यांनी केक आणलेला होता, मग तो तसंच फ्रीजमध्ये पडलेला होता. तर आता दूध वगैरे काढलं तर केक दिसला, तर म्हटलं चला खाऊन घेते, नाही तर तो तसाच पडून राहील, कोणी हात नाही लावत, म्हणजे मग कोणी खात नाही केक वगैरे जास्त घरात. मग म्हटलं चला खाऊन घेते. आणि त्याच्यानंतर ना मग चहा लगेचच मी आजीला मामा त्यांना सगळ्यांना चहा देऊन देते. म्हणजे सगळ्यांना नाही, सगळे तर आता सासूबाई मिस्टर ड्युटीवर आणि मग आम्ही तिघंच घरी राहतो. मग आजीला आणि मामा त्यांना चहा देऊन दिला आणि मग मी माझा पिऊन घेतला. त्याच्यानंतर ना मग हे मी फ्लिपकार्टवर फ्लिपकार्टवर ऑर्डर केलेले होते फ्रीजचे स्टोरेज बॉक्स, तर ते आलेले होते. तेच मी तुमच्यासोबत शेअर करते की कसे आलेले आहेत असं. आज मी पण ओपन केलेले नाही अजून, आता तुमच्यासमोरच ओपन करते. तर हे असे मस्त आलेले आहेत. तर स्टोरेज बॉक्स मला वाटलं सहा आहे ते, पण माझंच चुकलं, मी व्यवस्थित बघितलं नाही, ते पाचच होते. तर मस्त होते छानपैकी, म्हणजे जास्त नाही का असं कमजोर पण नाही आहे आणि जास्त हे पण नाही आहे. पैशाच्या मानाला खूप छान आहे आणि आपल्याला भाजीपाला स्टोअर करायला खूपच असं छान आहे. कारण कसं आपण भाजीपाला आणतो ना, हे कामाची वस्तू मला लागली म्हणजे लागते म्हणून मी आणलं बरं का, म्हणजे ऑर्डर केलं, नाहीतर असं फालतू गोष्ट मी ऑर्डर करत नाही. मला ज्या कामी येतील त्याच मी ऑर्डर करत असते, कारण विनाकारण हे ऑनलाईन ॲप जर आपण बघायला गेलो ना, एवढ्या वस्तू राहतात एवढ्या वस्तू राहतात ना, मग आपल्याला असं वाटतं की घ्यावं की काय, पण नाही, जे कामाचं राहिलं तेच मागवते. म्हणजे छान आहेत बरं का, तुम्ही बघू शकता.
पाच बॉक्स आलेले आहेत. काय व्हायचं माहिती आहे का, भाजीपाला आणला की ते पिशव्या आहे ना एवढ्या, म्हणजे आता पिशव्या पण भेटत नाही आपण भाजीपाला करायला गेलो तेव्हा, आणि मग ते खूप असं इकडं शोध तिकडं शोध, पिशव्यांचं खूपच हे होऊन जातं. मग म्हटलं चला चार पाच का होईना जेवढे बसतील तेवढे, प पण म्हणजे आपण जे भाज्या निवडून ठेवतो ना, वाल असं कशाच्या शेंगा असल्या शेंगा, असं मटकी वगैरे, कोथिंबीर असं काही आणतो ना आपण पालेभाज्या, त्या भरून ठेवायला एकदम छान आहे बरं का. पण इथं जे भाज्या अवेलेबल होत्या माझ्याकडं त्या मी आता भरून ठेवत आहे फक्त. तर मस्त अर्धा अर्धा किलोचे, म्हणजे अर्धा अर्धा किलोचे बॉक्स आहे हे. तर आपण जसं मागवले तसं आहे, त्याच्यापेक्षा लहान पण आहे आणि याच्यापेक्षा मोठे पण होते. आणि पण मग आपण कसं अर्धा किलोच आणत असतो नाही का भाज्या, भाज्यांना भाजी करायला, मग म्हटलं चला अर्धा किलोचेच. तर मी ना मीशोवर बघितले होते, त्याची किंमत कमी होती, पण त्याची साईज आहे ना थोडी कमी होती, म्हणजे त्याच्यात आहे ना पावशेर एक बसली असते. पण म्हणलं नाही पावशेर कसं मग एकदा घेतलं तर मग व्यवस्थितच घेऊन घेते. याचं याची कशी किंमत थोडी जास्त आहे, तीनशे का साडेतीनशे असं काहीतरी आहे. आता ॲक्युरेट मला काही आठवण नाही, पण आहे असं काहीतरी तीनशे का साडेतीनशे रुपये. तर मस्त आले तीनशे साडेतीनशे रुपयेमध्ये हे बॉक्स. आणि त्याच्यात मी आता सगळे जे भाज्या होत्या ना त्या भरून ठेवत आहे. आणि अजून जर मला वाटलं की आता आपण म्हणजे आमचा कसा हप्त्याचाच बाजार असतो, शनिवारी नाही तर रविवारी, म्हणजे एक दिवसच आम्ही कसं जास्त सगळं घेऊन येतो, म्हणजे कसं परत परत जायला नको म्हणून मग बॉक्स हे जे स्टोरेज बॉक्स आहे ना ते म्हणलं चला अजून एक चार पाच मागून घेऊ, म्हणजे कसं दोन जे कप्पे आहेत ना फ्रीजचे ते स्पेशली होऊन जातील त्यात ठेवायला. तर असं माझं चाललं होतं. आता मी फक्त हे ना चार पाच आधी मागून घेतले, बघू म्हटलं कसे येता कसे नाही, कसं क्वालिटी वगैरे. छान आहे क्वालिटी वगैरे, म्हणजे टिकाऊ व्यवस्थित आपल्या पैशाच्या मानाला खूप छान आले. तर असे ठेवून दिलेले आहे. आता बघा किती मस्त दिसतंय आणि टेन्शन नाही ना की भाजीपाला आणला चला ही पिशवी घ्या ती पिशवी घ्या सापडायचं आणि ते परत लईच मग हे होऊन जातं, कुठलं कुठली भाजी कुठं ठेवायची असं. त्याच्यामुळं मग मागून घेतलं. आणि फ्रीज वगैरे सगळे जे भाजीपाला होता ना तो सगळं स्टोरेज करून दिला व्यवस्थित, भरून वगैरे ठेवला. ज्या भाज्या होत्या ना ज्या निवडलेल्या वगैरे त्या सगळ्या त्या स्टोरेज बॉक्समध्ये ठेवून दिल्या. आणि झाडू मारून घेतला घराला. संध्याकाळची वेळ झालेली होती, म्हटलं चला आधी झाडू मारून घेऊन परत सूर्य मावळला की मग झाडू मारता येत नाही. आणि ही नथ जी बघताय तुम्ही, ही मी काल गेले होते गावात तेव्हा घेतली, सोन्याची आहे, दीडशे मिली याचं वजन आहे, बाराशे का तेराशे रुपये असे लागले. माझी ना बहिणीचं लग्न होतं आता मागं, तर त्या लग्नात आहे ना नथ मग आधी आधी पण अशीच होती माझ्याकडं नथ, ती हरवली. मग तेव्हापासून आणि जी मुरणी आहे माझ्याकडं सोन्याची, पण ती ना मी घातली का खूप नाक असं दुखायचं माझं, म्हणून म्हटलं चला हीच परत घेऊन घेते एक.
मग ही परत एक सोन्याची घेतली आता. दीडशे मिली वजन आहे तिचं आणि खूप छान असं म्हणजे चेहरा चेहरा पण माझा उठून दिसतो. म्हणजे मला आवडतं बरं का ना, आता कोणाला आवडते की नाही आवडते ते नाही सांगता येणार. आणि हा ड्रेस घेतला एक, तिथंच गावात मग लगेच ड्रेस घेऊन घेतला. मार्केटमध्ये गेलो होतो तर डेली वेअरसाठी. तर हे कॉटनचे आहे ना, म्हणून मग म्हटलं चला आधी आहे ना भिजून घालून देते, म्हणजे नाही का म्हणजे असं पाण्यातून एकदा काढून घेते, मग कसं नंतर ना मग आपल्याला घालायला मऊ होतील. ते कसं नवे नवे आणले का मग ते कडक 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 राहतात. आणि त्याची फिटिंग पण करायची होती मला थोडीशी, मग म्हटलं चला पाण्यातून एकदा काढून घेते, मग मला कसं मोकळं फिटिंग वगैरे करायला. तर ते फक्त मी पाण्यात भिजून दिलेले आहे आता आणि फक्त पिळून वाळत घालून देईल. आणि त्याच्यानंतर ना मग लगेच मला ना डोसे वगैरे ही डाळ ना किती दिवसापासून पडलेले आहेत. मग म्हटलं आत्ताच भिजू घालू तेव्हाच भिजू घालू, काही जमतच नाही, म्हणजे जमत नाही म्हणजे आठवण पण राहत नाही कधी कधी आणि काही वेळेस जमत नाही. मग म्हटलं चला आज आहे ना हे काम पण मी पूर्णच करून घेते, कारण कसं म्हटलं चला सकाळी पण नाश्त्याला रोज रोज पोहे वगैरे उपमा वगैरे पण काय तर डोसे वगैरे करावा म्हटलं. डोसे मी जास्त कावर करत नाही माहिती आहे का, सक सकाळी ना घाई खूप असते, टिफिन वगैरे, परत आता बाळ आल्यापासनं बाळाचं खाणं पिणं सगळं बघावं लागतं आणि मग त्याच्यात जमत नाही. मग म्हणून हे जे पदार्थ वेळ लागतो ना, म्हणजे वेळ काही लागत नाही, पण मग गरम गरम मग ज्याची आंघोळ झाली का त्याला करून द्यावं लागतं, मग त्याच्यात वेळ जातो, करायला वेळ लागत नाही. म्हणून म्हटलं जाऊ दे, मी टाळत असते. पण आता कसं मला पण असं खाऊ वाटलं आणि घरात पण मामा ते म्हणले की बा डोसे किती दिवसापासून केलेच नाही, तर चला म्हणलं भिजत घालून देते. तर डोसे वगैरेचे बॅटर म्हणजे सॉरी तांदूळ आणि डाळ, तांदूळ दोन वाटे आणि डाळ उडदाची डाळ एक वाटे घेतली, भिजत घालून दिलेली आहे. आणि रात्री स्वयंपाक झाल्यानंतर मी ते दळून घेईल चार पाच तासानंतर. त्याच्यातनंच लगेच भांडे वगैरे पण घासून घेतले आणि माझं बाळ उठलेलं होतं मस्त वेगळे कसं बघतंय ते झोपेतून उठून. <laughs> तर ते कॅमेऱ्याकडे बघत होते की मम्मी काय करते असं. तर झोपेतून उठल्या उठल्या त्याला लगेचच मम्मी पाहिजे असते, मम्मी दिसली नाही का मग खूप असं ओरडणं गागणं चालू होऊन जातं, बोट चोकायची त्याला सवय आहे. तर चला मग त्याला इथं खेळे लावून दिलं, मस्त वॉकरमध्ये टाकून दिलं. आणि सात वाजलेले आहेत, बाहेर बघू शकता तुम्ही अंधार पण झालेला आहे खूप सारा. तर म्हटलं चला आता संध्याकाळचे कामं सगळे झालेले आहेत आणि मस्त आता दिवाबत्ती करून देते. तर इथं मस्त देवघरात मी दिवाबत्ती करायला आले आणि बघितलं तर अरे यार देवच नाहीत. म्हणजे जे आपले टाक आहेत ना तर ते आहे ना आम्हाला ना फिरायला जायचं आहे, म्हणजे फिरायला म्हणजे जेजुरी वगैरे तिकडं जायचं आहे. तर ते ना देवांमध्ये ना म्हणे चांदी वाढवता असं काहीतरी आहे. तर सासूबाईंनी ना ते देव सोनारकडं नेलेत आणि तिथं दिलेले आहेत. तर मग एक दोन दिवस काही देवघरामध्ये देव नाहीच, तर खूप असं म्हणजे आहेत आपले बाळकृष्ण वगैरे आहेत, तर पण मग ते टाक असतात ना खंडोबा वगैरे, तर ते नाही आहेत. तर देवघर खूप असं सुनं सुनं वाटतंय. असं लवकरच आपले देव येतील नवे होऊन. <laughs> तर इथं मी मस्त दिवाबत्ती करून घेतलेली आहे, धूप वगैरे लावून दिलेले आहे. आणि असं संध्याकाळच्या वेळेस असं धूप वगैरे लावली ना तर खूप असं छान वाटतं घरात. आणि सात वाजेच्या आत म्हणतं की म्हणजे दिवा वगैरे देव म्हणजे असं लावू नये दिवा वगैरे, म्हणजे लावला तरी काही हरकत नाही, पण मग सात वाजेनंतर न केलं तर चांगलंच असतं असं. म्हणून मग मी सात वाजले का तेव्हाच करत असते देवपूजा संध्याकाळची. संध्याकाळची देवपूजा म्हणजे फक्त आपलं दिवा लावणं, धूप लावणं. सकाळी तर आपण सगळे केलेलंच असतं. तर बाहेर तुम्हाला हे काही पोंगे काहीतरी विकायला तर त्याचा आवाज येत असेल. <laughs> तर सासूबाई काय अजून आलेल्या नव्हत्या, त्यांना सात साडेसात वाजून जातात, ओव्हर टाईम असतो परत. मग इथं वांग्याचीच भाजी बनवून घेते म्हणलं आता. तर आम्हाला कसं आहे, सकाळी ना कोरडी भाजी केली तरी चालतं, पण संध्याकाळी आहे ना पातळच भाजी लागते सगळ्यांना. भात राहतो म्हणजे कंपल्सरी आमच्या घरी भातच राहतो संध्याकाळी. मग भात सगळ्यांना खायचं मग, आणि पातळ भाजी पण लागते, भात पातळ भाजी पोळी असं. पण सकाळचं काही नाही, कोरडं कोरडी भाजी केली काही नाही मग खाऊन घेता, पण मग संध्याकाळचं पातळच लागतं. मग भाजी तशीच बघून करावी लागते की आपल्याला पातळ छान पण लागेल आणि पातळ पण होऊन जाईल असं. मग ही वांगी मस्त आता मी ना भरून करणार आहे, शेंगदाणे टाकून करणार आहे. तशी पण खूप छान लागते ही भाजी. मी ना आधी तेल पाण्यात शिजून घेते, म्हणजे कशी ती टेस्ट आहे ना खूप छान लागते. कोणी कोणी काय करतं फक्त पाण्यात असं डायरेक्ट कुकरमध्ये ना शिट्टी करून घेतं, तर तसं आहे ना ते वांग्याची चवच जाते. म्हणजे ना मधून असं एकदम असं निचळ निचळ लागतं ते, ते काय मला आवडत नाही. म्हणून मी तेल आणि थोडंसं पाणी, म्हणजे पाणी किती अर्धा एक कप टाकायचं फक्त, त्याच्यात ना कढईतच शिजून घेते. एवढं म्हणजे एवढे छान वांगे लागतात ना की मनच भरत नाही असं खाऊन खाऊन, एवढं भारी लागतात. म्हणजे आमच्या घरी पण आधी असंच करायचे सासूबाई बरं का, कुकरमध्ये शिजून वगैरे. पण मग मी आता करते तसं, मग त्या त्यांना पण आवडतं आता. मग ते त्या आता आलेल्या होत्या कामावरून, तर म्हटलं लगेच चहा करून घेते त्यांना.
हिने तर भाजी वगैरे टाकून लगेचच भात वगैरे टाकून दिलेला आहे. तर हे असंच असतं माझं रोजचं रुटीन, म्हणजे पाच पाच साडेपाच किंवा असंच आठ वाजेपर्यंत. तर सासूबाई आल्या होत्या, त्या काहीतरी म्हणत होत्या, तर त्या त्यांच्याशी बोलत होते आणि त्यांना मी सांगत होते की ते स्टोरेज बॉक्स आले, तर ते पाहिलं इकडं आल्या होत्या फ्रीजकडं. म्हटलं छान आले, काही नाही मस्त आले म्हणलं. तर इथे तिघी गॅस मी चालू करून दिलेले आहेत, कसं मग लवकर होतात, कारण कसं माझा स्वयंपाक लवकर झाला तेवढाच चांगलं, नाहीतर मग बाळ लगेच रडायला लागतं. अद्विक नाव आहे त्याचं. <laughs> तो लगेच रडायला लागतो, लगेच मग स्वयंपाकडं स्वयंपाकाकडं पण मन लागत नाही, मग लक्ष लागत नाही नेमकं मग इकडं करायचं काय, मग तो तिकडं रडतो. मग त्याच्यापेक्षा ना मी जेवढं लवकर होईल ना तेवढं करत असेन. बघा आता स्वयंपाक मी करतच होते की तो लगेच मम्मा मम्मा, म्हणजे मम्मा मम्मा म्हणत नाही बरं का, पण नुसतं असं व्या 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 करत असतं. <laughs> मम्मा मम्मा म्हणाल तो लवकरच म्हणणार आहे आता मस्तपैकी. बोलतो तो काही काही शब्द, पण त्याच्याच भाषेत बोलतो, आपल्याला काही कळत नाही ते अजून. म्हणून इथं तेलाची पिशवी मी फोडलेली होती तेल ओतायला, तर ती अशीच फेकून देण्यापेक्षा म्हणलं मस्त उपयोग करून घेऊ. तर पीठ मस्त त्याला आहे ना पूर्ण असं मी हे करून घेतलेलं आहे. कसं मग पीठ पण मऊ होतं आणि तेल पण आपलं थोडंसं पण वाया जात नाही, कारण तेल खूप महाग झालेलं आहे आता. <laughs> आता म्हणजे तेल नेहमीच महाग असतं. तर असं असतं मग माझं मस्तपैकी संध्याकाळचं रुटीन रोजचं रोजचं असंच असतं. थोडाफार कामांमध्ये बदल असतो, थोडाफार इकडं तिकडं वेळेचा बदल असतो तेवढंच, नाही तर मग माझं रोजचं रुटीन असंच. संध्याकाळचे बारीक वगैरे कामं करायची, बाळाला बघायचं, आपला स्वयंपाक करायचा. तर चला मग आता पोळ्या वगैरे भाजी वगैरे झाले, सगळं झालं, स्वयंपाक होत आलाय, पोळ्या करून घेते. तर चला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला नक्की लाईक करत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा. पोळी बघा मस्त फुगलेली आहे. तर चला मग बाय, भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.